Hello everyone, S B ब्लॉगमध्ये तुमचं परत एकदा नव्याने स्वागत आहे. आज माझी मेहंदीची ऑर्डर आहे होती बेबी शॉवरची आणि तिथला व्ह्यू पण खूप छान होता, लोकेशन खूप छान होतं आणि सुंदर असं म्हणजे क्लायंट होतं. बेबी शॉवरची ऑर्डर झाली माझी बारा साडेबाराच्या दरम्यान, पण खूप सुंदर अशी मेहंदी काढली मी. पण बारा साडेबारा वाजून गेलेले. तर त्याच्यानंतरून मग आता आम्ही कपालेश्वरला आलो आहे, कारण आमच्या घरी आहे ना ब्रह्मकमळ आलेले दोन, तर म्हटलं की चला कपालेश्वरला साडेबारा वाजता. तर आलो आहे आणि तिथं आहे ना दरवाजा बंद होता, पण मग मस्त भोलेनाथांचं दर्शन झालं. आणि बघताय म्हणून मी स्नॅपमधनंच काढलेलं आहे, कारण तुम्हाला पण टायमिंग आणि खरंच खरं कळेल, कारण सॅटर्डे चालू झालेला होता. खूप दमलेले मी, पण मग आता तरीसुद्धा मस्त भोलेनाथांच्या दरबारी आल्यावर खूप फ्रेश वाटलं. आणि मस्तपैकी भोलेनाथांवर आहे ना मी ब्रह्मकमळ चढवले, तर मग खूप सुंदर वाटत होतं भोलेनाथांना. आणि बघा भोलेनाथ मस्तपैकी शांतपणे, हे किती सुंदर दिसतंय ब्रह्मकमळ पाहिलं ना. आणि आता मस्त ठेवलं आम्ही बाहेरच्याच देवाला म्हणजे ठेवलं. आणि आता आम्ही चाललो आहे घरी. मी आता घरी जाऊन डायरेक्टली मी झोपून घेणार आहे. ब्लॉग एंड करता येणार नाही, कारण मी खूपच दमलेली आहे. आता एक वाजले, एक साडे एक दीड वाजलेला मला झोपायला. आणि thank you so much watching my video.